नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. आज सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवसाच्या सर्व डब्ल्यू एच न्यूजच्या दर्शकांना अ, मंगलमय शुभेच्छा. आणि आज मी Mumbaiच्या आझाद मैदानमध्ये आहो आणि आझाद मैदानमध्ये मराठ्यांचं भगवं वादळ या ठिकाणी आलेलं आहे. आम्ही तुम्हाला या ठिकाणची आझाद मैदानची तयारी दाखवणार आहे. अ, हे माझ्या पाठीमागं बघू शकता, हा जो मंच तयार होत आहे या मंचवरून मनोज जरांगे पाटील या ठिकाणी अ, संबोधित करणार आहे. सध्या ते स- अ, आझाद मैदानवर पोचवा पोचायचे आहे. वाशीमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात सभा आहे आणि संध्याकाळपर्यंत ते या मैदानामध्ये पोचू शकता पोचू पोचू शकतील. पण मात्र अ, ते मराठे जे आहे या ठिकाणी अ, पोचलेले आहे. महाराष्ट्रातून मराठ्यांची ये जा सुरू आहे. आपण बघू शकता माझ्या ठि- मा- मागे तुम्ही अ, मराठ्यांची मोठी फौज या ठिकाणी अ, बसलेली आहे. अ, झेंडे घेऊन, भगवे झेंडे घेऊन हातामध्ये ते आलेले आहे आणि आता मुंबई सोडणार नाही अशीच एक त्यांची मागणी आहे. आपण बघू शकता, मी तुम्हाला मंचाकडे थोडं घेऊन चालतो आहे. याच मंचावरून अ, जरांगे पाटील जे आहे अ, सोम- संबोधित करणार आहे. पण मात्र उत्साह बघता अ, मराठे जे आहे, संपूर्ण मराठे या ठिकाणी आलेले आहे. युवक सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहे. काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी आलेले आहे?
आम्ही उरुळी कांचनवरून आलेलो आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणारच नाही.
कधी निघाले तुम्ही गावातून?
आम्ही काल आठ वाजता.
जरांगे पाटील कि- अ, कधी येणार या?
आज आम्हाला तर सांगितले गेले तीन चार वाजेपर्यंत येतील म्हणून.
हम्म, आता सध्या कुठे आहे?
आता सांगितले नवी Mumbaiमध्ये.
अच्छा, वाशीला नवी मुंबई.
हा, नवी Mumbaiला सभा आहे त्यांची आता.
काय हा लढा नेमका मग कशासाठी तुमचा आहे?
आमचं काय आरक्षणसाठीच लढा आहे.
आरक्षणासाठी लढा आहे. किती लोकसंख्या आहे Mumbaiमध्ये आज जुटतील मराठ्यांची?
आज काय कोट्यानी लोकसंख्या येणार सगळी.
कुठ्यानी लोकसंख्या आहे? काय वाटतं तुम्हाला, सरकारवर विश्वास आहे तुम्हाला आरक्षण देईल?
नाही, स- ह्या सरकारकडे बघून तर वाटत नाही सरकार आरक्षण आरक्षण देईल, पण आम्ही ते घेतल्याशिवाय तर जात नाही इथनं.
सरकारवर विश्वास नाही, पण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही असंच या मराठा युवकांचं अ, म्हणणं आहे. पण निश्चितच अ, मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं अ, दिलं पाहिजे. गेली अनेक महिन्यापासून हे आंदोलन जे आहे महाराष्ट्रभर सुरू आहे आणि आता थेट जे आहे अ, ते भगवं वादळ जे आहे आता Mumbaiमध्ये पोहोचलेलं आहे. वाशीमध्ये जरांगे पाटलांची सभा आहे आणि मी तुम्हाला हे जे दृश्य आहे डब्ल्यू एच न्यूजवर जे हे दृश्य मी तुम्हाला आझाद मैदान म्हणून दाखवत आहो. आझाद मैदानमध्ये अ, यांना परवान परवानगी नाकारली तरी पण मात्र जे महाराष्ट्रातून जे मराठी आलेले आहेत या सभेला, ते सभा करणारच आणि आरक्षण घेणारच. काय सांगाल दादा, कुठून?
जय शिवराय. आम्ही भोकरदन तालुक्यातून जालना जिल्ह्यातून आलो.
मनोज दादाच्या जिल्ह्यातून. मनोज दादाची जी मागणी आहे, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. जोपर्यंत मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आम्ही आता आझाद मैदान सोडणार नाही. कारण मनोज दादांना या सरकारला वेळोवेळी विनंती केली, मराठा समाजावर गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून जो अन्याय होऊ लागला, सरकारनं आमचा आता अंत पाहू नका. आणि मनोज दादाच्या जर का केसाला धक्का लागला तर मराठ्यांचा अंत तुम्ही मराठ्यांनी आतापर्यंत जे शांततेचे मोर्चे काढले, अठ्ठावन्न मोर्चे, आणि आता साडेचार महिन्यापासून दादांना जे उपोषण केलं, अन्न त्याग उपोषण केलं, आता दादाच्या जीवाला काही झालं तर याला सर्वस्व जबाबदार सरकार राहील.
काय विश्वास आहे सरकारवर तुमचा, आरक्षण देईल?
आम्हाला आता सरकारवर विश्वास राहिला नाही, पण दादांची म्हणणं आहे की सरकारला अजून एक विनंती आपण, आणि आज परत एक बैठक आहे, आता एक स- सरकारचं अ, पथक येणार आहे, दादासोबत चर्चा करणार आहे वाशी या ठिकाणी. दादाचा आदेश होता की वाशी सोडू नका, परंतु आम्हाला कालपर्यंत आझाद मैदानाची परवानगी दिली नाही, त्यामुळे आम्ही काही सेवक या ठिकाणी उपस्थित झालो.
दादाने भरपूर वेळ दिला सरकारला, तरी पण आपलं आरक्षण मिळालं नाही. काय वाटते, आणखी वेळ देऊन स- आरक्षण मिळेल?
आजच्या दिवस आम्हाला अपेक्षा आहे सरकारकडून आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मराठ्यांना सरसकट कुणबी पत्र देण्यासाठी एक जे आर काढा. काल त्यांनी टीव्हीवर दाखवलं आपल्याकडं की बातम्या दिल्या की आम्ही उद्यापर्यंत एक जे आर घेऊन येतो. तो कोणता जे आर आहे दादा नक्कीच त्याचा अभ्यास करतील आणि दादा जो निर्णय घेईल, दादाचा आदेश आम्हाला सर्व श्री आहे शेवटी.
निश्चित मनोज दादांचा जो आदेश राहील तो सर्वश्री राहील असेच या ठिकाणी जे मराठी आले आहेत त्यांचं एकच म्हणणं आहे की दादा जो आदेश देईल तोच आम्ही मान्य करेल, पण मात्र आरक्षण घेतल्याशिवाय या आझाद मैदानवरून आम्ही जाणार नाही, आमच्या गावी जाणार नाही. अ, मी तुम्हाला आणखी पुढे घेऊन जातो. अ, बघू शकता या ठिकाणी अ, जय्यत तशी तयारी आहे. मी व्यवस्था तुम्हाला दाखवतो कशा प्रकारची केलेली आहे. बघा, हे जे टेंट आपल्याला दिसते आहे, हे टेंट जे आहे अ, जे म- या ठिकाणी जे आंदोलन करते राहतील अ, त्यांच्या निवासाची हे सोय करण्यात आलेली आहे. अ, टेंटमध्ये अ, या ठिकाणी राहतील सगळे कार्यकर्ते राहतील अ, अ, टेंटमध्ये आणि हे बेमुदत जे आहे अ, आंदोलन हे चालणार आहे. आपण मी तुम्हाला सांगू इच्छित होतो, मोठ्या प्रमाणात आता या आझाद मैदानवर कार्यकर्त्यांची येणे जाणे सुरू झालेले आहे. सध्या वाशीला जे आहे अ, वाशीला मनोज दादाची या ठिकाणी सभा आहे. अ, एकच मिशन हे काही बोर्ड तुम्हाला मी दाखवतो आहे. अ, हे बघा, हे हे युवकांचे युवकांचा मोठा यामध्ये सहभाग आपल्याला दिसून येत आहे. अ, एकच मिच- मिशन मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण.
काय सांगाल, मिशन पूर्ण होईल का तुमचं आझाद मैदानावरून?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मिशन पूर्ण झाल्याशिवाय माघार नाही आता.
माघार नाही.
मिशन पूर्ण झाल्याशिवाय माघार नाही. कोणी तर आता लाखोच्या संख्येने लोक आझाद मैदानावर आलेले आहेत आणि जरांगे दादा बरोबर करोडोच्या संख्येने लोक आलेले आहेत. ते सर्व लोक आझाद मैदानावर येऊन सर्वजण उपोषणाला बसणार आहेत. कुणी इथून हलणार नाही. जोपर्यंत सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एकही मराठा
सरसकट आरक्षण की सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र?
सरसकट आरक्षण.
मराठा सरसकट आरक्षण सर. आमचे मुलं म- म्हणजे एवढे सर, आमच्या मुलं शिकून चांगलं पोस्ट ग्रॅज्युएट होऊन सुद्धा, B S C M S C होऊन सुद्धा, चांगले इंजिनियर होऊन सुद्धा त्यांना जॉब मिळत नाही.
थोडा सोडा माईक सोडा.
शेवटी वैतागून तो शेती करतात. आता शेती पण सर आमची गुंठ्यावर आलेली आहे. पहिले पूर्वजासारखी शेती राहिलेली नाही. मराठी आता म्हणजे पोट भरायला सुद्धा महाग झालेला आहे आणि लेकरा बाळाच्या शिक्षणाला आज लाखो रुपये फी लागते सर. कुठून भरणार आम्ही शेतकरी?
शिंदे सरकारवर विश्वास आहे का?
शिंदे सरकारवर विश्वास नाही. शिंदे सरकार हा फक्त आम्हाला थापा मारतो. शिंदे सरकार फक्त का आम्हाला गोल गोल घुमवतो सर. शिंदे काय शिंदे सरकार सर एवढं एवढं सात महिन्यापासून आरक्षण चालू आहे. मग सात महिन्यापासून याच्यासाठी मोर्चे काढतो आम्ही. आम- आम्ही सात वर्षापासून जरांगे साहेब त्यांनी ग- घराचा उंबरवटा सुद्धा बघितला नाही, लेकरा बाळाचं तोंड सुद्धा बघितलंय. एवढा त्याग करतो ते माणूस. त्या माणसाला आज किती वेदना होतात. अहो त्यांच्या त्यांच्या वेदना हे सरकार समजून घेत नाही. हे निर्हृदयी सरकार आहे सर. या सरकारला काही हे नाही. हे फक्त ओबीसी मतदानासाठी हे लालच पालच करतात, ओबीसी लोकांचा लाड करतात. मराठ्याचा फक्त आतापर्यंत वापर केला.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठ्यांना आरक्षण जर मिळालं नाही तर काय मराठ्यांचं काय निर्णय राहील?
सर दोन दोन दोन
एकही आमदार दोन हजार चोवीस समजा इलेक्शन लागलं तर एक सुद्धा मराठा मतदार मतदान करणार नाही आणि सर्व हे नोटा सर्वजण अर्ज भरायचे.
सर
आम्ही सर्वजण अर्ज अर्ज भरणार, खासदारकीला अर्ज भरणार, आमदारकीला अर्ज भरणार, प्रत्येक गावातून हजार दोन हजार अर्ज जाणार.
सर्वसामान्य कार्यकर्ता अर्ज भरतील. सर्वसामान्य कार्यकर्ता.
तर प्रत्येक जण आम्ही आम्ही ना प्रत्येक गावातून खासदार केला, गावातून आम्ही प्रत्येक गावातून उमेदवार होऊ. वीस हजार रुपये आम्ही पट्टी करून देऊ. आम्ही एक एक रुपये जमा केला तरी प्रत्येक गावा- गावातून आम्ही शंभर लोक उभे करू.
आजपर्यंत मराठी खासदार आमदार होते, पण तुमच्या समस्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही का? आता काय सांगाल त्यांना?
सर फक्त आतापर्यंत मराठ्यांचा वापर, फक्त मराठ्यांचा वापर केला. त्यांना माहिती आहे मराठे आपलेच आहेत, कुठं जात नाही. म- मराठे भोळे बाबडे आहेत, यांचा वापर करा. यूज अँड थ्रो केला या प्रत्येक राजकारणारी सगळे हे सगळे राष्ट्रवादी.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल?
आज आज मराठा समाजाचे जे नेते मंडळी आमदार खासदार आहेत ते फक्त ऐंशी टक्के राजकारण, ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के फक्त समाजकारण करतात. त्यामध्ये फक्त मराठा समाज, या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम या सरकारने केलेलं नाही. आणि आज या या इथं मनोजदादा जरांगे पाटील यांनी आम्हाला असा आदेश दिला की पूर्ण महाराष्ट्रातून गावोगावातून पूर्ण या ठिकाणी आझाद मैदानावरती उपस्थित राहायचं आहे आणि या सरकारला आपला धडा दाखवायचा आहे की काय
आझाद मैदानवर परवानगी दिली नाही.
आज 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 आज
दिली नाही. बोला बोला बोला, या इकडे या.
परवानगीची गरजच नाही.
हा बोला बोला.
परवानगी परवानगी कशाला पाहिजे? करोडो संघ असताना परवानगीची गरज कशाला लागते? जर आरक्षण इथं आम्हाला परमिशन नाही दिली तर इथं सर आम्ही आत्महत्या करू. लाखो तरुण आम्ही इथं आत्महत्या करू. गळफास घेऊन इथं सरकारच्या दारात जाणारच नाही.
आम्ही
नाही कोणी किती बी अडवायचा प्रयत्न केला तर आम्ही आता
काही होऊ दे,
निश्चितच तुम्ही बघू शकता या मराठा सैनिकांच्या भावना काय आहे. आरक्षणाची जे लढाई आहे ते सतत लढत येत आहे, पण मात्र सरकार त्यांच्या आरक्षणावर दुर्लक्ष करत आहे. म्हणून आता ही शेवटची लढाई आझाद मैदानामधून सुरू होणार आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. सर, तुम्ही काय सांगाल? नाव सांगा. तुम्ही नेता दिसता थोडं.
मी सोलापूरहून आलो आहे. मनोजदादांच्या हाकेला ओ देऊन संबंध महाराष्ट्रातून मराठा समाज या ठिकाणी मुंबईमध्ये आझाद मैदानात येऊन धडकलेला आहे. हा मराठ्याचा महापूर या ठिकाणी मुंबईमध्ये आलेला आहे. मनोजदादांनी हाक दिली आणि संपूर्ण मराठा समाज मराठा आरक्षण मिळावं या एकाच मागणीसाठी या ठिकाणी आलेला आहे. सरकारनं आमच्या मराठा समाजाची आजपर्यंत गेली पन्नास साठ वर्षे झालं खूप चेष्टा, थट्टा आणि मस्करी केलेली आहे, फसवणूक केलेली आहे, आमचा वापर करून घेतलेला आहे. भविष्य काळामध्ये आजपर्यंत केलेला केला, पण जनाची नाही मनाची लाज वाटून तरी मराठा समाजाला सरकारनं आरक्षण द्यावं. आज आता मला असं समजलं इथं आल्यानंतर की मुख्यमंत्र्यांनी इथून पळ काढलेला आहे. पळ कोण काढतं? मराठा समाजाचा मुख्यमंत्री असला तर तो खरं तर खऱ्या अर्थानं तो पळून गेला नसता, परंतु या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी पळून जाऊन मराठ्याची पुन्हा एकदा चेष्टा केलेली आहे. या मुख्यमंत्री मराठा जाहीर निषेध
आतापर्यंत मराठे मुख्यमंत्री झाले, मराठे मुख्यमंत्री झाले पण आपल्या समस्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही.
बरोबर आहे. आजपर्यंत अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, अनेक आमदार मराठा आहेत, अनेक खासदार मराठा आहेत, परंतु प्रत्येकाने मराठ्याचा वापर करून घेण्याची एकच भूमिका या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. म्हणून मी मराठा समाजाच्या वतीनं आजपर्यंत झालेले मुख्यमंत्री असतील किंवा सध्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील यांचा मी या निमित्तानं जाहीर निषेध करतो. एक मराठा लाख मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे यांच्या पाठीमागे संपूर्ण मराठा समाज आहे आणि ही जी लढाई आहे आता शेवटची लढाई समजून या आझाद मैदानावर या ठिकाणी आलेली आहे आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही असंच मराठ्यांचं एकंदरीतच सगळ्या या युवकांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल? आबा आबा बोला आबा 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 बोला, तुम्ही बोला आबा, काय मागणी आबा तुमची? आबा बोला, तुम्ही मागा. युवक बोलले आबा, आबा युवक बोलले, तुम्ही कशासाठी आले आबा बोला ना आबा. हा, यु, युवकांनी आपल्या भूमिका नक्कीच मांडलेल्याच आहे आणि सगळ्यांची एकच मागणी आहे का मराठा आरक्षण दिलं पाहिजे, पण मात्र सरकार या महत्वाच्या समस्याकडे दुर्लक्ष करीत आहे. मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब नागरिक आहे, युवक आहे, विद्यार्थी आहे, त्यांच्या शिक्षणाचा सुद्धा प्रश्न आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम इथं उपस्थित सर्व मराठा मावळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय. मराठा समाज, मी आलेलो आहे लातूर नगरीतून, म्हणजे महाराष्ट्राचा दुष्काळग्रस्त भाग.
अच्छा अच्छा, हा बोला.
आणि वास्तविकता सध्याच्या कलियुगामध्ये मराठा समाजातला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के समाज ऑलरेडी ओबीसी मध्ये गेलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, यातच नाही तर विखे पाटील असतील, शरद पवार असतील, अजितदादा असतील, हे सकल राजकारणी आहेत, ते स्वतः ओबीसी आहेत. जात लावतात मराठा, टोपण लावतात ओबीसीचं आणि राजकारण करतायत मराठा समाजासोबत.
सप्टेंबर मधील दो एकोणीसशे चौऱ्याण्णव मधला जी आर हा मराठा समाजाला आज लढव लढण्यासाठी रोडवर उतरणं भाग पडला. आज आमच्या या रॅलीमध्ये आया बहिणी, लहान लेकरांसहित, म्हातारे आमच्या आजी आजोबासहित आम्ही आज लढा धरतो. याचं कारण एकमेव आहे, आमची मुलं जन्म
कोण तुम्हाला कोण असा नेता वाटतो की जो मराठ्यांसाठी लढतोय? असं एखादं नाव सांगा, कोण तुमच्या बाजूने लढतो?
सध्या सध्याच्या सध्याच्या राजकारणामध्ये आजपर्यंत एकही मराठा माईचा लाल नेता,
मराठा नेता वगैरे तर कोणता नेता तुमच्या पाठीमागे?
एकमेव सध्या एकमेव सध्या अपंगांचा दाता, भारत देशामध्ये ज्यांनी अपंगांसाठी मागणी केली, लढला, तो प्रहार संघटनेचा एकमेव आमचा मत बच्चू कडू साहेब, ज्यांनी आज त्यांनी जाहीर केलं की मी आज या आंदोलनामध्ये सहभागी होतो.
जरांगे पाटील. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा सर्वात प्रथम मराठ्यांची बाजू लावून धरली होती.
पण यामध्ये यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सुद्धा मांडलेल्या मतामध्ये मराठा समाजाला विश्वास नाही.
प्रकाश आंबेडकरांवर विश्वास नाही का?
राज राजकारणाची पोळी भाजण्यासाठी सकल राजकीय कावळे काही करू शकतील. खुर्चीचे लाचार, गद्दार आणि महाराष्ट्राच्या सकल मराठा आमच्या मायबापांना मूर्खात काढला, आता आम्हाला मूर्खात काढायची संधी साधू नका. आता आमचा सकल मराठा हा जागृत, सुशिक्षित आणि समजदार झालेला आहे. त्याला लोकशाही काय, राजकारण काय आणि राजकारणातून निर्माण होणारं गचकरण काय हे आता समजलेलं आहे.
निश्चितच आता सकाल मराठा जो आहे तो जागृत झालेला आहे. आता नेत्यांच्या भूलथापेमध्ये हे युवक सुद्धा येणार नाही आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. बघू शकता पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आहे. या ठिकाणी जे परवानगी आहे ते नाकारली असून या ठिकाणी मनोज जरांगेंनी एकच निर्णय घेतला आहे की आझाद मैदानवरूनच हे जे आंदोलन आहे आंदोलन आम्ही करणार असा एक निर्णय घेतलेला आहे. मी तयारी तुम्हाला दाखवतो आहे थोडी, आणखीनही आपण जाऊया इकडे आझाद मैदानमध्ये. मंच या बाजूने उभारलेला आहे, पण मात्र या आझाद मैदानावर लाखोच्या संख्येत मराठे जुटण्याची शक्यता आहे. आणि मनोज दादांनी आवाहन सुद्धा केलं आहे की मुंबईकरांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, त्याची सुद्धा दक्षता घेण्याचं मन मनोज दादांनी सांगितलेलं आहे. नक्कीच बरोबर आहे, आंदोलन सुद्धा झालं पाहिजे आणि मुंबईकरांना सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे यासाठी सुद्धा मराठा जे आंदोलक आहे मनोज दादा जरांगे यांनी केलेलं आहे. आपण बघू शकता हे संपूर्ण आझाद मैदान मी सध्या दाखवत आहे, सध्या खाली आहे, पण मात्र आता मराठ्यांची या ठिकाणी महाराष्ट्रातून ये जा चालू झालेली आहे. आपण बघू शकता हे संपूर्ण कार्यकर्ते जे आहे मराठ्याच्या घोषणा देत आहे. नक्कीच काय सांगाल तुम्ही आझाद मैदानावर आले, कुठून आलेत?
मी नांदेडहून आलो सर, नांदेडहून आलोय.
सोडून द्या, बोला. हा हा
एकच मिशन, मराठा आरक्षण. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मा- माघार जाणार नाही.
अशी हा बोला बोला, व्हिडिओ चांगला येईल असा.
जो
हा बोला.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता आम्ही माघार माघारी जाणार नाही.
हम्म.
जरांगे पाटलाच्या नेतृत्वात आम्ही सगळं पायी दिंडी चालू आहे आमची. आणखीन बरेचसे लोक आम्ही काही डायरेक्ट आलेले आहोत इथं. आणि
काय वाटतं तुम्हाला, सरकार आरक्षण देईल?
सरकारचं गांभीर्यानं सरकारनं आता घ्यायला पाहिजे, नाहीतर इथून पुढे मराठा समाज आता शांत बसणार नाही. याचे परिणाम भोगावे लागतील
सरकारला.
सरकारला परिणाम
सरकारला बिलकुल परिणाम भोगावे लागतील.
सरकारच.
बोला बोला बोला.
जर मराठा समाजाला जर मंत्र्यांनी मंत्र्यांनी जर घेतलं नाही मनावर तर मराठी ना यांना नस्त नाबूद करून टाकील. पुढल्या इलेक्शन मध्ये ना हे सगळे एकशे सत्तेचाळीस मराठी आमदार आहे ना, हे सगळे गांडू आहे, एखाद्या गाणी दम नाहीये. आमदार एखाद्या गाणी दम नाही. मराठी सुद्धा मराठी पार्टीमध्ये नाही. काय यांचा उपयोग आहे आमदारांचा? मराठी भीक मागायला लागले तर याला दिसत नाही. यांनी यांचीच पोटं भरली आतापर्यंत. मराठी यांनी काय केलं? फक्त चचा उचला मराठी मराठ्यांनी यांच्या फक्त आमदार खासदारांच्या, बाकी काही केलं नाही मराठीसाठी. मराठी आता अक्षरशः भीक मागायला लागले पण यांच्यावर काही परिणाम होत नाही.
आमदार खासदार झाले पण समाजासाठी काही केलं
काही केलं नाही, फक्त आपली घरं भरली. सत्तर कोटीचा भ्रष्टाचार केला आणि तिसऱ्या दिवशी कुठे गेला? बीजेपी मध्ये गेला. हा, नरेंद्र मोदी काय झाला? अजितदादा पवार सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आणि तिसऱ्या दिवशी कुठे गेला? बीजेपी मध्ये गेला. झाला ना, वॉशिंग मशीन टाकलं आणि शपथ करून टाकला.
मराठासाठी लढणारा असा कोणता नेता आहे महाराष्ट्रात?
एकच नेता मनोज जरांगे पाटील.
आपण बघू शकता संपूर्ण हे जे कार्यकर्ते आहे. आता महाराष्ट्रात फक्त एकच नेता आहे म्हणजे मनोज जरांगे पाटील. इतर एकही नेता मराठ्यांसाठी लढणारा नेता नाही आहे. मोठ्या प्रमाणात आझाद मैदानावर हे सगळे युवक या ठिकाणी आहे. आपण बघू शकता युवक मोठ्या प्रमाणात आहे. खास करून हे जी लढाई आहे ही लढाई युवकांची आहे, कारण शिक्षणाचा प्रश्न आहे आणि शिक्षणासाठी आरक्षण खूप महत्वाचं आहे. म्हणून युवकांचा या आंदोलनात सुरुवातीपासूनच मोठा सहभाग आहे. कुठून आलेत, काय नाव आहे?
नांदेड, अंकुश माधवराव कौशल्य. आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. एक मराठा लाख मराठा.
नाही, वारंवार सरकारने आश्वासनं दिले, बैठका झाल्या मनोज दादा सोबत, तरी सुद्धा अजून हा प्रश्न सुटलेला.
सरकारने आजपर्यंत भरपूर आश्वासनं दिले. सरकार आश्वासनं देणारा सरकार आहे. आम्हाला आरक्षणच पाहिजे. सरकारने आता फक्त आणि फक्त आरक्षणाचंच एक आश्वासन द्यावं, नाहीतर आम्ही हटणार नाही मुंबई सोडून. सरकार प्रश्न आता एकच प्रश्न, आरक्षणच आरक्षण.
हे हे सरकार एका रात्रीत सरकार बनवू शकतं, एका एका रात्रीत नोटबंदी करू शकतं, मग मराठा आरक्षण का देऊ शकत नाही? द्यायला पाहिजे ना मराठा आरक्षण.
लबाड सरकार,
सल्लाबार सरकार आहे. यांनी फक्त मराठ्यांचा वापर करून घेतला, मराठीसाठी काही केलं नाही यांनी.
इतकं लबाड सरकार जीवनात बघल्या नाही.
पण मराठा स- मुख्यमंत्री आहेत ना,
एवढा लबाड
काय मग मी सहा सोडतोय.
मराठा मुख्यमंत्री आहेत, पण त्यांचं काय चालू दे ना, खाली लबाड सर.
कोण नाही चालू देत?
हे देवेंद्र फडणवीस.
हे बीजेपी
हा?
देव.
हे देवेंद्र फडणवीस बीजेपी वाले नाही चालून दे काही.
देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या हातात काय नाही मुख्यमंत्री?
अरे ते हे बाहुली आहे फक्त बाहुली.
हे सगळं मुख्यमंत्र्याच्या हातात आहे.
हा, अहो काय मुख्यमंत्री आलं ते मुख्यमंत्री फक्त बाहुली बनवले आणि त्याला पाठी मागून हे करायचं, त्याला काय करता येते?
नक्कीच आपण या ठिकाणी सर्व सर्व मराठ्यांच्या भावना तुम्ही ऐकून घेतलेल्या आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आता आझाद मैदान सोडणार नाही. या आझाद मैदानावर आपण आता सध्या साडेनऊ दहाचा वेळ झालेला आहे. अ, सध्या या ठिकाणी लोकांची गर्दी होत आहे, पण तुम्ही संध्याकाळी मी तुम्हाला याच ठिकाणावरून व्हिडिओ दाखवणार आहे. लाखोच्या संख्येत या ठिकाणी मराठे येतील आणि आपल्या हक्काची मागणी जी आहे आरक्षणाची ते करतील. मनोज दादा जरांगे सुद्धा या आझाद मैदानावर आता बेमुदत बसणार आहे, आंदोलनासाठी बेमुदत बसणार आहे. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे सगळे जे आहे अ, भगवं वादळ जे आहे आपल्या घरी परत जाणार नाही, अशीच एकंदरीत आज या आझाद मैदानावरून मागणी करण्यात आलेली आहे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा. कोण म्हणता घेत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एकच नाही पन्नास टक्के या दिलाच पाहिजे.